दुधेबावी, तालुका फलटण येथील विविध विकास कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजे गटाचे बबन बापूराव ठोंबरे यांची, तर व्हाईस चेअरमनपदी राजेंद्र दत्तू नाचन यांची बिनविरोध सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी या निवडी बिनविरोध पार पडल्या. सहाय्यक निबंधक सुनील गरुडकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. त्यांना सचिव राजेंद्र सोनवलकर व दादासाहेब सोनवलकर यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदींसह ग्रामस्थ, सभासद, शेतकरी यांनी अभिनंदन केले. नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. दुधेबावी, तालुका फलटण येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक आज सर्वानुमते बिनविरोध पार पडलेली आहे. दुधेबावी येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या कार्यालयात संपन्न झालेल्या या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीमध्ये बबन बापूराव ठोंबरे यांची सर्वानुमते चेअरमनपदी, तर राजेंद्र दत्तू नाचन यांची सर्वानुमते व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झालेली आहे. राजे गटाच्या ताब्यात असलेल्या या सोसायटीमध्ये सर्व 13 संचालक त्यापूर्वी निवडणुकीवेळी सर्व निवडून आले होते आणि आज त्या अगोदरच्या चेअरमन यांनी आणि व्हाईस चेअरमन यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर आज दिनांक 14 डिसेंबर रोजी या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवडणूक संपन्न झाली आणि या ठिकाणी बिनविरोध निवडी संपन्न झाल्या आहेत. राजे गटाचे चेअरमन बबन बापूराव ठोंबरे यांची या ठिकाणी चेअरमनपदी, तर राजे गटाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र दत्तू नाचन यांची या ठिकाणी निवड बिनविरोध झालेली आहे. या निवडीनंतर या ठिकाणी सहाय्यक निबंधक सुनील गरुडकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. त्यांना सचिव राजेंद्र सोनवलकर व दादासाहेब सोनवलकर यांनी त्यांना साथ दिली. या निवडीनंतर सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि त्यांचे सर्व संचालक तसेच कार्यकर्ते या ठिकाणी फलटण येथे येऊन आपले नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांचे त्यांनी आशीर्वाद घेतले आहेत. आपण सध्या याच ठिकाणी आहोत आणि त्यानंतर आपण आता नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी सोसायटीचे व्हाईस चेअरमन आहेत राजेंद्र नाचन आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. या ठिकाणी तुमची आज निवड झाली आहे, काय भावना आहेत?
प्रथमतः दुधेबावी सोसायटी संचालक यांचं आम्ही मनापासून आभार मानतो, त्यांनी आम्हाला ही संधी दिल्याबद्दल. तसंच आम्ही गटाशी एकनिष्ठ राहून सर्व शेतकऱ्यांची कामे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी सर्व संचालक मंडळ असतील, दुधेबावीतील ग्रामस्थ असतील, यांनी संधी दिल्यामुळे या ठिकाणी नवनिर्वाचित पदाधिकारी आहेत, या ठिकाणी बबन ठोंबरे आणि राजेंद्र नाचन यांना संधी दिली आहेत आणि त्या संधीचं सोनं करून सर्व शेतकऱ्यांसाठी कार्यरत असणार असल्याचं या ठिकाणी व्हाईस चेअरमन राजेंद्र नाचन यांनी स्पष्ट केलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण यूट्यूब चॅनलसाठी फलटण.